भारताच्या आतापर्यंतच्या इतिहासात जवाहरलाल नेहरू, इंदिरा गांधी, लाल बहादूर शास्त्री, अटल बिहारी वाजपेयी यांच्या काळात अमेरिकेनं भारतावर वेगवेगळ्या कारणांसाठी दबाव आणायचा प्रयत्न केलेला. प्रत्येक वेळी भारतानं अमेरिकेला हेच स्पष्ट सांगितलंय की भारत हा एक स्वतंत्र आणि सार्वभौम देश आहे आणि आपल्या देशाची काळजी कशी घ्यायची ते आम्हाला बरोबर कळतं. यावेळी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील अमेरिकेला याच भाषेत स्पष्ट सांगितलंय की कोणत्याही प्रकारच्या परिणामांसाठी भारत आणि ते स्वतः तयार आहेत. अमेरिका जे काही करेल त्याची किंमत भारत देईल, पण आपल्या देशाचं सार्वभौमत्व अबाधित राखलं जाईल. यावेळी भारताचे नॅशनल सिक्युरिटी ॲडवायझर अजित डोवाल हे रशियामध्ये गेलेले आहेत. रशियाबरोबर त्यांची अनेक विषयांवर चर्चा चालू आहे. आणखी काही दिवसांनी भारताचे परराष्ट्र मंत्री एस जयशंकर रशियामध्ये जाणार आहेत. त्यानंतर नरेंद्र मोदी 30 ऑगस्टला चीनमध्ये जाणार आहेत. त्यामुळं अमेरिकेला घेरण्याची संपूर्ण रणनीती आखली जात आहे की काय असं सध्या वाटतंय. त्या अगोदर पाहूया आज काय घडलंय, नरेंद्र मोदी यांनी काय सांगितलंय आणि भारत अमेरिकेमध्ये एवढं सगळं व्यापारी वितुष्ट येण्याचं कारण तरी काय आहे. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. आता तुम्हा सर्वांनाच माहिती आहे, डोनाल्ड ट्रम्प हे थोडे विचित्र राष्ट्राध्यक्ष आहेत. ट्रम्प यांनी 7 ऑगस्टपासून भारतावर 25% टॅरिफ लावण्याची घोषणा केलेलीच होती. त्यातच काल त्यांनी अजून 25% टॅरिफ लावण्याची घोषणा केलेली आहे. ती 25% 27 ऑगस्टपासून लागेल, म्हणजे भारतावर एकूण 50% आयात कर लागेल तो 27 ऑगस्टपासून. भारताकडून अमेरिकेला यापुढे जी निर्यात केली जाईल त्या निर्यातीवर याचा परिणाम होईल. भारत अमेरिकेला काय विकतो असा प्रश्न काही लोकांनी विचारला होता. त्यामध्ये भारत मोठ्या प्रमाणावर IT softwares, pharmaceutical products जसं की औषधं आणि ऑटोमोबाईलचे पार्ट्स, ज्वेलरी वगैरे एक्सपोर्ट करतो. या सगळ्यांच्यावर बंधनं येतील. पण भारत आणि अमेरिका या दोन देशांच्या मध्ये मागच्या अनेक महिन्यांच्या पासून जो व्यापारी करार व्हायचा होता, ज्याबद्दल चर्चा चालू होती, तो का झाला नाही आणि त्याची काय कारणं आहेत हे अनेक लोकांना समजलेलं दिसत नाही. त्यामुळं सर्वात अगोदर मी तुम्हाला हे सांगतो की भारत आणि अमेरिका या दोघांच्यात व्यापारी करार का झाला नाही. जसा अमेरिका आणि पाकिस्तानचा व्यापारी करार पूर्ण झालाय, ज्यामध्ये अमेरिकेनं पाकिस्तानवर 19% टॅरिफ लावून तो व्यापारी करार करून घेतलाय. अमेरिकेनं सध्या ज्या आयात करांची घोषणा केलेली आहे त्याच्यामध्ये सर्वात वर भारत आणि ब्राझील हे दोन देश आहेत 50%वर. ही अत्यंत आश्चर्यकारक गोष्ट आहे, कारण हे दोन्ही देश काही काळापूर्वी अमेरिकेचे सहकारी होते. तर झालंय असं की अमेरिकेची अशी मागणी आहे की अमेरिकेतल्या ॲग्रिकल्चर प्रोडक्टसाठी, डेअरी प्रोडक्टसाठी भारतानं अमेरिकेला ड्युटी फ्री ॲक्सेस द्यावा, म्हणजे त्याच्या प्रोडक्ट्सवरती कोणत्याही प्रकारचे आयात कर लावू नयेत. उदाहरणार्थ दूध पावडर, चीज, पोर्क, मका, इथेनॉल, बदाम अशा वस्तूंवर भारतानं काहीही आयात कर घेऊ नये असं अमेरिकेचं म्हणणं आहे. पण अशा प्रकारे जर अमेरिकेला सूट दिली तर भारतातल्या शेतकऱ्यांचं काय? भारतातल्या दुधाचं उत्पन्न करणाऱ्या लाखो करोडो शेतकऱ्यांचं आयुष्य धोक्यात येईल, कारण अमेरिकेतून दूध किंवा दूध पावडर इतर असे अनेक पदार्थ भारतीय मार्केटमध्ये फुकट घुसतील आणि इतर शेतकऱ्यांचं देखील आयुष्य धोक्यात येईल.
याशिवाय याच्यामध्ये दुसरा एक प्रॉब्लेम असा आहे की अमेरिकेमध्ये तिथल्या गाई म्हशी ज्या आहेत त्यांना नॉनव्हेज खायला दिलं जातं, ज्यामुळं अमेरिकन दुधामध्ये देखील नॉनव्हेजचे घटक मोठ्या प्रमाणावर उतरतात, जी गोष्ट भारतातल्या अनेक लोकांना सहन होणे अशक्य आहे, कारण भारतात मोठ्या प्रमाणावर व्हेजिटेरियन लोक राहतात, ज्या लोकांच्या दृष्टीने त्यांच्या धार्मिक भावना महत्त्वाच्या आहेत. त्यामुळे इथल्या लोकांच्या धार्मिक भावना दुखावू शकतात. म्हणून भारत अमेरिकेला त्यांच्या डेअरी प्रोडक्टसाठी आणि शेतीच्या प्रोडक्टसाठी खुलं मैदान करून देत नाही आहे. आणि म्हणूनच अमेरिका आणि भारत यांच्यामध्ये जो व्यापारी करार व्हायचा होता तो याच मुद्द्यावर अडकलेला आहे की अमेरिकेला ड्युटी फ्री ॲक्सेस पाहिजे आणि भारत तो देत नाही आहे. बाकी अमेरिकेचा भारतावर जो राग आहे तो डोनाल्ड ट्रम्प यांनी अनेक वेळा बोलून दाखवला आहे. तो म्हणजे भारत रशियाकडून ऑइल खरेदी करतो, पण भारत रशियाकडून ऑइल खरेदी करतो त्याचे पैसे भारत रुपयांमध्ये देतो, डॉलर्समध्ये देत नाही. त्यामुळे भारताला रशियन ऑइल परवडतं आणि रशियाकडून जे ऑइल मिळतं ते डिस्काउंटमध्ये देखील मिळतं. अमेरिकेला भारताच्या या व्यापारावर देखील कंट्रोल करायचा आहे, पण अमेरिकेचा खरा प्रॉब्लेम फक्त एवढाच नसून भारतानं अमेरिकेची S-35 ही विमानं देखील खरेदी करावीत असं अमेरिकेचं म्हणणं आहे, जी खरेदी करायला भारत तयार नाही, कारण अमेरिका फक्त विमान देतं, टेक्नॉलॉजी देत नाही. डोनाल्ड ट्रम्प मात्र बोलताना नेहमी हे म्हणत आहेत की भारताला अमेरिकेचं मार्केट हवं आहे, पण अमेरिकन शेतकऱ्यांच्यासाठी मात्र भारत त्यांचं मार्केट द्यायला तयार नाही. ही गोष्ट डोनाल्ड ट्रम्प सारखी पुढं करतात आणि भारताची अडवणूक करतात, पण खरं कारण ऑइल आणि त्यांच्या डिफेन्स डील्स हे आहे. भारताने याबद्दल अनेक वेळा स्टेटमेंट दिलं होतं, पण अखेर भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज सांगितलं की भारत कोणत्याही परिस्थितीत आपल्या शेतकरी आणि मासेमारी करणाऱ्या कोळी बांधवांच्या हक्कांवर गदा आणणार नाही आणि कोणत्याही परिस्थितीत कुणाही पुढे झुकणार नाही. त्यासाठी कोणतीही किंमत द्यायला वैयक्तिक पातळीवर मी तयार आहे, असं नरेंद्र मोदी म्हणाले. त्यांच्या म्हणण्याचा रोख असा होता की येणाऱ्या काळात अमेरिका भारताला वेगवेगळ्या इंटरनॅशनल स्टेजेसवर एकटं पाडायचा किंवा साईडलाईन करायचा प्रयत्न करेल आणि तसं जरी झालं तरी भारताला काहीही हरकत नाही, पण भारतातल्या सामान्य लोकांच्या हिताशी तडजोड भारत स्वीकारणार नाही, भारताचं सार्वभौमत्व अमेरिकेबरोबर कॉम्प्रोमाइज करणार नाही. हे उत्तर देणं अतिशय जरुरीचं होतं, कारण डोनाल्ड ट्रम्प सकाळ संध्याकाळ या विषयावर बोलत होते आणि अमेरिकेला एक उत्तर जाणं गरजेचं होतं, ज्यामध्ये त्यांना हे समजेल की एखाद्या देशावर एवढ्या मोठ्या प्रमाणावर दबाव टाकला तर त्याचा परिणाम एखाद्या वेळेला होत असेल, पण भारतावर तो चालत नाही. भारताचा असाच इतिहास आहे. जवळजवळ 43% भारतातले लोक शेती करतात आणि शेतीचा 18% वाटा भारताच्या GDPमध्ये आहे. अशा परिस्थितीत अमेरिकन शेतकऱ्यांच्या प्रॉडक्ट्सला भारतामध्ये फुकट एंट्री देणे हे भारतीय शेतकऱ्यांच्यासाठी प्रचंड नुकसानकारक असणार आहे. याचवेळी भारतानं अमेरिकेला घेरण्याची देखील तयारी सुरू केलेली आहे. फक्त भारत एकटाच नाही तर चीन, रशिया, ब्राझील हे सगळे ब्रिक्समधले महत्त्वाचे देश भारताबरोबर आहेत.
भारताचे अजित डोवाल कालच रशियामध्ये पोहोचलेले आहेत. तिथं भारत आणि रशियामधल्या तेलाच्या व्यापाराबाबत तसेच S-400च्या पुढच्या हप्त्याबद्दल आणि इतर डिफेन्स रिलेटेड गोष्टींच्याबद्दल चर्चा होणार आहेत. याशिवाय नरेंद्र मोदी या महिन्याच्या 30 तारखेला SCO समिटसाठी चीनमध्ये जाणार आहेत. मागच्या अशाच शिखर संमेलनाला चीनमध्ये भारताचे संरक्षण मंत्री राजनाथ सिंह गेले होते. यावेळी नरेंद्र मोदी स्वतः जाणार आहेत. या गोष्टीमधून बऱ्याचशा गोष्टी स्पष्ट होतात. कालच आम्ही या संदर्भातला एक व्हिडिओ केला होता की ब्राझीलचे राष्ट्रपती लुला डिसिल्वा कालच म्हणाले की मला डोनाल्ड ट्रम्प यांच्याशी चर्चा देखील करायची नाही, मी मोदी किंवा झी जिनपिंग यांच्यासोबत बोलेन. त्यामुळं एक प्रकारे अमेरिकेचं वर्चस्व येणाऱ्या काळात कमी होत जाईल, कारण स्वतः डोनाल्ड ट्रम्पच तशी तजवीज करून ठेवतायत. त्यामुळे नरेंद्र मोदींचं एक स्पष्ट उत्तर अमेरिकेला पोचणं गरजेचं होतं, ते आता पोचलं असेल. त्यामुळे डोनाल्ड ट्रम्प यांना येणाऱ्या काळात पुन्हा एकदा पलटी मारणं सोपं जाईल. पुन्हा एकदा मला वाटतंय की नरेंद्र मोदी माझे मित्र आहेत असं ते म्हणतील, माझं काही त्यांच्याशी वैर नाही असंही म्हणतील. कदाचित पुढच्या काही दिवसात म्हणजे 27 ऑगस्टच्या अगोदर त्यांनी एक्स्ट्रा घोषित केलेली 25% टॅरिफ म्हणजे आयात कर ते परत देखील घेतील, कारण त्यांना त्याबद्दल काही फरक पडत नाही. त्यांनी अशा अनेक वेळा पलटी मारली आहेत, आणखी एक पलटी मारली तर त्यामुळे जास्त काही बदल होणार नाही. यामध्ये अजून काय अपडेट येतात त्यावरती आपलं लक्ष राहीलच. या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला सर्व व्यवस्थित समजलंय का ते आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. या विषयावर तुमचं काय मत आहे ते देखील आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा The Marathi Bana. Jai Hind.